विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे सव्वीस जुलै. आजच्या दिवसापर्यंतचे महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच एक लाईक करून टाका. तर पहिला प्रश्न आहे, जगातील पहिल्या कार्बन फायबर हायस्पीड ट्रेनचे अनावरण कोणत्या देशाने केले? तर हे जे अनावरण आहे ते चीनने केले. तर लक्षात घ्या, चीनने जगातील पहिली carbon fibre high speed train सादर केली आहे, जी पारंपरिक स्टील ट्रेनच्या तुलनेत सात टक्के कमी ऊर्जा वापरताना सत्याऐंशी माईल पर हवरपर्यंत वेगाने पोहोचण्यासाठी डिझाईन केली आहे. त्यानंतर next, International Tennis Hall of फेममध्ये समाविष्ट होणारे पहिले आशियाई पुरुष कोण आहेत? तर ते आहेत लिएंडर पेस आणि विजय अमृतराज. लक्षात घ्या, लिएंडर पेस आणि विजय अमृतराज यांनी प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये स्थान मिळवणारे पहिले आशियाई पुरुष बनून इतिहास रचला. त्यानंतर नेक्स्ट, वीस जुलै रोजी अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने ए I double F भारतीय पुरुष फुटबॉलचे संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर ही नियुक्ती केली आहे मेनोला मार्केज यांची. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या कंपनीने हेवी ड्युटी ई मोबिलिटीसाठी हायड्रोजन आणि इंधन सेल तंत्रज्ञानाचा प्रचार करण्यासाठी भारतीय नौदलासोबत भागीदारी केली? तर याचं योग्य उत्तर आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. तर लक्षात घ्या, या सहकार्याचा एक भाग म्हणून I O C एलने भारतीय नौदलाला green hydrogen fuel cell bus सुपूर्द केली. या उपक्रमाचा उद्देश वाहतुकीत स्वच्छ ऊर्जा स्रोत म्हणून हायड्रोजनचा वापरास प्रोत्साहन देणे आहे. ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी आणि एस एम वैद्य यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी नुकतेच नामांकन मिळालेले चरैदेवी मैदाम हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर हे आहेत आसाम या राज्यामध्ये. तर लक्षात घ्या, आसाममध्ये स्थित चरैदेव मैदाम युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी नामांकन करण्यात आले आहे, ज्याचे लक्ष ईशान्य भारतातील पहिले सांस्कृतिक स्थळ आहे. त्यानंतर नेक्स्ट, मेघालयने अलीकडे सुरू केलेल्या सरकारी मालकीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मचे नाव काय आहे? तर याचं नाव आहे हॅलो मेघालय. लक्षात घ्या, मेघालयने अलीकडेच O T T platform Hello Meghalaya launch केले, जे प्रादेशिक भाषांना समर्थन देण्यासाठी आणि अल्पवयीन आणि मुख्य मातृवंशीय समुदायांना त्यांच्या कथा प्रदर्शित करण्यासाठी जागा प्रदान करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट, पॅरिसमध्ये एकशे बेचाळीसव्या I O C अधिवेशन I O सीकडून प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डर कोणाला मिळेल? I O C म्हणजेच काय? International Olympic council. तर हा जो आहे तो अभिनव बिंद्रा यांना मिळणार आहे. भारताचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता अभिनव बिंद्रा याला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीद्वारे प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित केले जात आहे.
त्यानंतर नेक्स्ट, भारतात दरवर्षी कोणत्या तारखेला राष्ट्रीय प्रसारण दिवस म्हणजेच नॅशनल ब्रॉडकास्टिंग डे पाळला जातो? तर हा पाळला जातो तेवीस जुलै रोजी. लक्षात घ्या, तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीच्या स्थापनेपासून सुरू झालेल्या देशातील रेडिओ प्रसारणाच्या सुरुवातीच्या स्मरणार्थ दरवर्षी तेवीस जुलै रोजी राष्ट्रीय प्रसारण दिवस पाळला जातो. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या संस्थेने बावीस जुलै रोजी ग्लोबल साऊथमध्ये नवकल्पना वाढवण्यासाठी अटल इनोव्हेशन मिशन सोबत हातमिळवणी केली? तर ही संस्था आहे जागतिक बौद्धिक संपदा संघटना. लक्षात घ्या, नीती आयोगातील अटल इनोव्हेशन मिशन आणि जागतिक बौद्धिक संपदा संघटना यांनी बावीस जुलै रोजी ग्लोबल साऊथमध्ये संयुक्त नवोपक्रम विकसित करण्यासाठी भागीदारी केली. त्यानंतर नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस नंतर निवृत्ती जाहीर करणारा पी आर श्रीजेश हा कोणत्या खेळातील प्रमुख व्यक्ती आहे? तर सोपा प्रश्न आहे, याचा राईट आन्सर आहे हॉकी. लक्षात घ्या, पी आर श्रीजेश हा हॉकीमधील एक प्रमुख व्यक्ती आहे. त्याने भारतीय हॉकी गोलकीपर म्हणून एक उल्लेखनीय कारकीर्द केली आहे. त्याने टोकियो दोन हजार एकवीस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकासह संघाच्या यशात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण दहा प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच एक लाईक करून द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दोन हजार प्रश्न आहेत, प्राईस आहे एकोणपन्नास. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस आठ चौतीसवर व्हॉट्सअप करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. तर परत एकदा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.